नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा आणि मी आता असं आहे मालवण तालुक्यातील काळशे या गावात. आणि ह्या सकाळचा पूल या
कर्ली पूल.
कर्ली नदी, नदी काय खाडी? नदी ना खाडी.
नदी म्हणतात सगळे, कर्लीची खाडी. आम्ही
कर्लीच्या खाडीच्या पुलावर आम्ही असं हे असत आमचे साडू काळशा गावातले. आज आमका चिंगळा धरूचे. चिंगळा म्हणजे काय? prawns, बेबी prawns, इंग्लिशमध्ये त्यांका बेबी prawns म्हणतात. कशी काय चिंगळा धरूची आहेत आपल्याक आता?
खुनीत.
खुनीत. खुनीत म्हणजे ज्या खुनीत आपण कुर्ले पकडतो तीच खून ना, याची चिव्याची असता ती.
ती एका माराची, आमचे दोन माराची.
म्हणजे काय त्याच्यात वेगवेगळे काहीतरी प्रकार असतात. कुर्ल्यांची खून वेगळी ना?
हा, कुर्ल्यांची खून वेगळी
आणि चिंगळांची खून वेगळी.
वेगळी.
मग त्याच्यात त्या चिंगळांका येऊसाठी काय घालूचा लागता?
येऊसाठी कुंडो.
कुंडो?
हो.
हे आपलं भाताचो?
हो, कुंडो पेंड म्हणजे वास येणारी वस्तू.
हा, अशा पद्धतीत काहीतरी त्या चिंगळांका अट्रॅक्ट करूसाठी त्यांका आतमध्ये खाना घालूचा लागता. अशा पद्धतीत काही आमका चिंगळा धरूची असत.
हा, संध्याकाळी आता जाऊन लावायचे.
हा,
आणि मग हे सकाळी उचलायचे.
खंय नेऊन ठेवता?
मळ्यात.
मळ्यात. मळ्यात म्हणजे व्हाळ किंवा नदी नाही ना ती?
नाही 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 नाही, मळो, शेतीचो मळो.
शेतीचो मळो असा, त्या मळ्यात ते खून नेऊन ठेवतलो आणि त्या खुनीत चिंगळा जातली. तर आणि एक रात्र वस्ती खंय मी रवतलय काळश्यात आणि सकाळी मग चिंगळा बघूया किती गावतात ती. तर असो काही आजचो कार्यक्रम असा आमचो. तर ह्यो आजचो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. ह्या आपला तेऱ्याचा पान ना?
तेऱ्याचा.
ह्या तेऱ्याचा पान खाजियारा.
खाजियारा.
आणि ह्यो काय?
कुंडू.
भाताचो कुंडो.
भाताचो कुंडो.
भाताचो कुंडो. ही काय या बनवायची, पुडी बनवायची. एका ह्याच्यात किती?
दोन.
एका खुणीत दोन पुडी आहे फक्त.
एका खुणीत दोन.
आणि हेंका मग भोका बिका मारूची नाही, हेंका वास कसो येतलो मग?
वास येता आपण.
हा,
आपण
हळवाच्या पानात मग त्याका वास कसो येतलो भाय?
येतलो वास असो.
म्हणजे नुसतो आतमधलो कुंडो भिजणार नाही.
भिजणार नाही.
हा, असा म्हणून वाळवाचा पान.
वाळवाचा पान.
आणि फक्त ते बारीक बारीक ह्यानं वास येतो मग.
आणि मगे ते मासे रिगले की ना, काहीतरी चिंगूळ बेला म्हणा, काय कसलो मासो आहे ते खाजीसाठी वाय जरी काय केल्याने की ना तरी ती पुडी फुटतली.
हा. चिंगूळ. फुटतली. मग अडकतली उचरती.
भुतूत गेलो, भुतूरच राहुलो, बाहेर येणार नाही म्हणून. म्हणता कसा पाणी मात्र मापात होया मळ्यात.
हा, पाणी लय असता नाही.
हो, ही पुडी.
ही आता अशी पुडी बनवलेली असा, आतमध्ये कुंडो घातलेलो असा. अशा पद्धतीत काही त्यांका आकर्षित करूसाठी खाना घातलेला असा. आता आम्ही जातो तिकडे मळ्यात खून लावूक. चला. अशा काही या कणग्यांची वेल असत आणि ते मुळात धरतले म्हणतात कणगे, वेली वेली वर जातले. आणि आता आम्ही चाललो मळ्यात. काळशातलो मळो बघूया खंय तो. ही सगळी भातशेती असा. विना चपलाची जातो.
चिखल पाणी.
मेरे मेरेन जातो आम्ही. मळ्यात जाऊया, चला.
डबी ठेवते नाही तर डबी भिजतली मग. टपल्यात घातली काय?
आम्ही आता इलो हय काळशे गावातल्या मळ्यात. संपूर्णपणे भात शेती होती, पण आता सगळी पाण्याखाली गेल्यामुळं कोण इकडे शेती करीत नाही, होय ना हो?
होय, होय.
पहिल्या शेती करायचे ना?
आज चालूच असता.
चालूच असता, कारण ह्या बघा, ह्या हय तरवल आवडलो असा.
सगळा रान इला आता, पाणी पाणी
भरपूर पाणी असल्यामुळे कोण शेती करीत नाही सहसा. आणि आमका आता भरपूर पाणी असून जावचा असा. कमरवर पाणी हा.
नाही, इतक्यात.
ढोपारवर पाणी असून आमका आता जावचा खून लावूक. चिखल भरपूर असा आणि या चिखलासून आमका आता खून लावूक जावचा असा. तर <laughs> ह्या बाबा काम भारी कायता.
हो, उन्हाळी मळो, ह्यो उन्हाळी मळो.
उन्हाळी काय असता ह्याच्यात?
ह्यो ह्या वांयंगा.
उन्हाळी वांयंगण असता.
वर ह्या पावसाळी दोन पीक.
हा.
वयला, दोन पिकी ह्या वयला.
हं, हं.
ह्याच्या मेरेपासून वरचा दोन पीक.
उन्हाळ्यात पाणी लावची गरज नाही.
तळ्याचा पाणी.
तळ्याचा पाणी. हा, किती लांब जावचा आमका अजून?
आमका काय तो झेंडो ती काळू आता नाही दिसत. तो बघा, तो बघा दिसता.
अरे बापरे, पण ह्या असा मसूनच जायचा हा?
हा?
मसून मेरा बिरा काय नाही हा?
नाही, काय नाही, सरळ यावं.
अरे बापरे, मी हयच रवान या गाळवात. अरे बाबा, काम भारी असा. मा चिखला विकलाच रुपान.
काळजी येत नाही.
<laughs> संपूर्णपणे मळो आहे मळो. अरे बापरे माझ्या, जरा जरी पाय अकडे तकडे गेलो ना आणि जर तोल गेलो तर मोबाईल आपलं पाणी यात. त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू चला खया सावकाश, मोबाईल घट धरून, नाही तर चिंगळा आमका भारी पडतील. हां, मळो म्हणजे का खतरनाक काम आहे. पण ह्याच्या आता चिंगळा कशी काय येतली
बघूया आता.
अरे बापरे, कसे चिखलासून जाता होते बघा. हा
धोंडो हा.
हा हा, म्हणजे उन्हाळ्यात माहिती वया खंयसून कडे वाटा ती.
ही उन्हाळ्यातच फिरत सांगते पाहून.
हे मेरा येली. हा, ही मेरा येली. हा,
पाकरा भात खातात मला.
तिकडे तिकडे तरव लावलेलो हा.
लावलं इथं.
तुम्ही लावला सगळे?
तर माझाच.
हा, तर जाऊया आम्ही पुढे. खोला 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 खोला, मेरेन मेरेन जाऊ काय होता. ऐको
आज कोय
काळशे गावातील चिंगळा धरूक चलतो होय, चिखलासून सगळे भिजा झाला पुरा. अजून किती लांबा? अरे बाबा माझ्या, काम काय तर भारी आहे. पाणी जास्त असा वाय, थोडंसं पाऊस लागल्यामुळं. म्हणजे पाऊस नाही लागलो ना तर पुरे मेरा बिरा म्हणजे कोपरे दिसतात ना. पण हे एवढा जर पाणी लावण्याचा असला
एवढा ना पाणी या सगळा दिसता.
नाही नाही, पण लावण्याचा एवढा पाणी राहता, लावणी राहता ह्याच्यात भात पिकता.
लावलंय की ना तितक्याच हा तडे कुसला.
हा, तडे म्हणजे लावलेला कुसला सगळा.
ह्या लावलेला हिसून जागला लावलेला ना त्या कुसला तडे बघा.
हा
तो जून तरवा ना त्याचीच काडी रवली पुढे आणि हैसर मी रवलंय हो रस्त्याला.
आम्ही आता इलो वयसर जाग्यावर, म्हणजे ज्या ठिकाणी आमका चिंगळा गावण्याची शक्यता असा त्या ठिकाणी आम्ही इलो असो. आता आम्ही आता खुनीत तो कुंडो घालतो.
मोठले
मोठले मोठले
वर दरवाजा आहे का?
दरवाजा हो.
दरवाजा.
ते ह्याची जाणार चिवारण्याची.
याची व्याची.
शिव्याचीच असा.
याची व्याची ती याची आहे, पिठाची.
आता हे सगळे आम्ही कुंड्याचे मोठले मोठले ना,
आता घालते. मोठली कुंड्याची.
कुंड्याचे मोठले आतमध्ये ठेवतो. किती टाकला? दोन.
दोन आणि ती आतमध्ये आहे ती काय ही काय मोठली.
काय तो मार मार खंयचो दाखवा, खडेचो मार कसलो म्हणतास तो.
मार.
हो मार, याच्यासून कुर्ली जाणार नाही आतमध्ये ना?
कुर्ली जाता, पण इली तरी समाजली काहीतरी चुकान एखादी.
नाही, कुर्ली इली तर मग सगळे चिंगळू खातली.
हा.
हा.
चिंगळा.
ही बनवलास कोणी तुम्ही? मला काही विकत आणलास?
नाही रे, आपण
दोन बाजून असा यांका येऊक जा.
हा, दोन बाजू.
मग काढताना मग ते आता हे दरवाजा उघडाजून काढायची.
वरसून वरसून. दरवाजा, हो दरवाजा.
आणि आता बाकीचे मोठले होते.
ते तडे असंच खुनी.
अजून कुणी असत? अरे बाबा माझ्या, हे सगळं मुळं आमका फिरातो लागतलो.
नाही, हैसर इतक्यात टाकू जसा फिराय माझ्यातच आहे.
हे कोपरे तुमचे असत?
हे माझे.
मग आता तो दरवाजा व्यवस्थित बांधलास?
सगळं.
दगड बिगड आणून ठेवचे लागतो आधीच?
नाही.
मग ह्या काय काय काठी आणि लॉक करायचा ना? काठी जाम मारायची.
ही व्हावा नये म्हणान.
हां हां.
पाणी जर भरला की ना, ते व्हावा नाही.
हां. ते का दोरो बिरो का धागो ह्या ना बांध, दोरी नाही बांधलेली हा?
सगळा.
हां हां.
कैचीच करून ठेवतो.
म्हणजे आता जाम ते दोन बाजून कैची केलेली.
पुरली की ना, ही कैची करून ठेवली. दरवाजा हलाचो ना.
हम्म, हम्म.
काय नाही.
हलणार नाही, जाम झालेली आता.
ही जाम झालेली आहे.
आता पुढे आणि दुसरी काही खूण?
ती काहीतरी आहे.
सरत काहीतरी दोन खुनी असत म्हणतात.
दोन नाही, अजून बरेच आहेत.
काय म्हणतास? हे सगळे तुम्हीच बनवलास खुनी? अरे बापरे, ह्या येना जाना काम भारी हा.
काम भारी.
हय एक खून असा, हय एक खून हा, होय.
दोन वेळा लाव.
म्हणजे आता ह्याच्यात परत दोन मोटले टाकतो.
तू दोन पद्धत केलेली झाली.
पद्धत काय ती ह्यांची केलेली असा.
सांगते ते मासे वळवळतात वर.
हां, ते खातात मग.
नाही, ते फिरत असते.
हे आता लावणी लावला असती, भात कापताना पण सगळा पाणीच असताना ना?
हे तू चिखल असता, मुंगेकरांका माहिती आहे.
मग त्या का कसा काय करतास मग?
पद्याक माहिती आहे काय तर.
नाही ना, मग भात कापताना मग काय करतास?
कवळे घालू खंय सगळे.
सगळे खंय घेऊन जाणार?
वर वर सुकत घालू खंय खंय जागा.
तकडे वर पाणी नसता.
जागा खंय गावात की ना, खंय सुकत घालायचं, नाही तर खंय त्या रानार घालता येता दुसऱ्याचा आता.
हां. अरे बापरे माझ्या, ही सगळी पावसाळी भातशेती होती पहिली. आता पाणी जास्त असल्यामुळे हे पट ठेवतात. ह्या यांनीच लावलेला असा.
पड अशी नाही.
ही एक खून आहे. ही भारी बनवलास.
ही खूण हल्ली कशी?
ही आधुनिक पद्धतीत खून आहे ती.
का? ही ह्या जाळी आहे.
हो, ही आधुनिक पद्धती.
आधुनिक पद्धत.
तुम्हीच बनवला आहे का?
नाही, बनवणार हा एक.
ही आधुनिक पद्धतीतली खून असतात. ह्याच्यात आम्ही परत तसेच मोटले घालतो.
आम्ही आता तिसरी खून हयसर लावलेली असो आणि सगळा पाणी असा आणि भिजाक झालेला असा पुरा. तरी पाऊस नाही म्हणून बरा झाला ना.
पाऊस नाही म्हणून बरा.
पाऊस नाही हा. अजून आमचे चार पाच मोठले अधिक असं. आणि किती खुणी लावची असत?
असं चार पाच.
अजून चार पाच खुणी असत, ते लावून घेतो सगळे. ते खंय तरी लावून घेतो आणि मगे भेटाय ना. शोधू खंय आता खंय खंय ते. आणि जाम बिजाक झाला. मोबाईल आपलो सरळ ठेवूया सुरक्षित.
आता ही लावणी आहे.
ही लावणी हा?
ही झाकणार ते झाकणार.
अरे बापरे, सगळा कुसला.
कुसला, हयसून हयसून या.
मी आता आणि बऱ्याच ठिकाणी जाऊचा, तिकडे जाऊन येतो.
थंय थांबता.
हो, या घेऊन जा तुम्ही, मी नाही येते, माका बा भीती वाटता.
नको नको.
तुम्ही घेऊन जावा तिकडे.
ते तू येवत नाही.
तर साडू आता आमचे ते धोपारवर पाणी असून पुढे जातत. अजून जवळजवळ चार पाच खुणी असत म्हणतात, ते सगळे तकडे लावून जातले. मी आता काहीतरी उभं राहतोय. हे बघा चिंगूळ, एवढे एवढे गावतले चिंगूळ ना, मस्त मस्त साईज. चिंगूळ चिंगूळ, बेबी prawns म्हणतात एका. आणि बेला बिला गावली असत, म्हणजे आता संध्याकाळची आमची सोय झालेली असा. तर मस्त की आमची संध्याकाळची सोय झालेली असा. चार चिंगळा गावली आहेत, चार बेला गावली असत. मस्त की त्यांका तयार भाजतलो. आणि आता आम्ही हळूहळू हळूहळू या मळ्यासून बाहेर पडतो आणि घर गाठतो. किती खुणी लावला सगळे?
सगळे आठ.
आठ? एकूण आठ खुणी लावलेली असत. आठ खुणींचे पैसे झाले किती?
पैसे म्हणजे?
एक खून किती रुपयानं असता?
एक खून 800-900 रुपये बनवला.
अरे बापरे, माझ्या म्हणजे झाले किती पैसे आठ नऊ खुणींचे? एक 700-800 रुपये खून असता म्हणतात.
आठ नवे 72.
म्हणजे?
म्हणजे 7,500च्या बाहेर गेला.
अरे बापरे, म्हणजे 7,000 रुपये पाण्यात घातलेले असत. हा, 7,000 रुपये पाण्यात घालून आम्ही आता चाललो घराक, बरोबर? कोण नेत नाही ना काढून?
तसे आता कोण नाही, पहिले कोणतरी नेत होते.
नाही, नाही, खून कोण काढून नेत नाही ना?
नाही, नाही.
खून वगैरे काढून कोण नेत नाही आणि आतमध्ये चिंगळा पण नेत नाही, कारण प्रत्येकाचं वेगवेगळं ठिकाण आहे ना, काय कोण खंय लावतात ना खून?
हो, हो, तसं काय नाही.
नाही, पण तर कसा, आता ह्या मला आमका बुवा काय समजत नाही, खंय आमची खून लावलं होती, हा?
हा.
हा? एवढ्या पाण्यात काय समजताला?
त्यांनी आता त्यांनी
हो, नाही पण ह्या करून ठेव काय तरी मार्किंग करून ठेव काय होता ना?
मार्किंग असतात, लक्षात असतात.
ह्यांच्या लक्षात रावलेला असा. आठ खुणी लावलेले असो आम्ही चिंगळांसाठी. तर आता सकाळी आता मी काय उठान असं वाटत नाही, कारण सकाळी लवकर येवचा म्हणतात. तर आता असून आता कसे तरी बाहेर पडतो आम्ही हळूहळू. सगळा पाणी असा आणि जवळजवळ ढोपारभर पाणी असा, ह्या ढोपारभर पाणी असून आम्ही असे चलतो असो, चलतो असो. आणि आता जातो आम्ही घराक. सकाळी भेटाय, बघूया चिंगळा किती गावतात ती.